Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
महायुतीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून लोकसभेच्या जागावाटपरून जो खल सुरू होता, जो संघर्ष सुरू होता, तो आता काहीसा संपलेला आहे. ठाणे आणि कल्याणमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून उमेदवार जाहीर करण्यात आले आणि दुसरा मतदारसंघ जो सातत्याने संघर्षासाठी ओळखला गेला तो नाशिक लोकसभा मतदारसंघ. नाशिकमधून सुद्धा शिवसेनेने त्यांचे उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि उमेदवारी कुणाला दिले तर Hemant Godse. Hemant Godse यांना सुरुवातीपासूनच भाजपने विरोध केला होता. त्यांचा आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांना महायुतीतून सुद्धा विरोध झाला होता. राष्ट्रवादी भाजप या महायुतीतल्या दोन्ही पक्षांनी नाशिकच्या जागेवरती दावा ठोकलेला होता. भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांच्या अनेक नेत्यांची नावं सुद्धा नाशिक लोकसभा मतदारसंघातून समोर आलेली होती. दुसरीकडे शांतिगिरी महाराज यांनी सुद्धा अपक्ष अर्ज भरत एक प्रकारे महायुतीवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकच्या चर्चांवर, नाशिकच्या संघर्षांवरती कुठेतरी एक पूर्णविराम देण्याचं काम केलंय. Hemant Godse यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि Hemant Godse यांना भाजपचा विरोध असताना देखील महायुतीवरती प्रचंड राष्ट्रवादीचा दबाव असेल, शांतिगिरी महाराजांचा दबाव असेल, या सगळ्या गोष्टींमधून हेमंत गोडसेंनी बाजी कशी मारली आणि उमेदवारी मिळवण्यासाठी हेमंत गोडसेंना काय करावं लागलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर नाशिकमध्ये एक आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि तो व्हिडिओ होता नाशिकचे विद्यमान खासदार शिवसेनेचे नेते Hemant Godse यांचा. व्हिडिओ समोर आल्यानंतर भाजपने गोडसेंच्या उमेदवारीला विरोध करण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर गोडसे कुठेतरी अडचणीत आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. भाजपने नाशिकच्या जागेवरती दावा ठोकला, नुसता दावा ठोकला नाही तर नाशिकमध्ये Hemant Godse यांचं तिकीट कापलं जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा ज्यावेळेस नाशिकमध्ये पोहोचली त्यावेळेला Hemant Godse हे मुंबईत दाखल झाले. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली आणि त्यानंतर आपल्याला तिकीट मिळणार नाही अशी काहीशी चर्चा माध्यमांमध्ये सुरू झाली आणि त्यांनाही जाणवायला लागलं. त्यानंतर शिवसेनेचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी हे गाड्या घेऊन मुंबईमध्ये दाखल झालेत. मोठ्या संख्येने ते मुंबईमध्ये दाखल झाले आणि त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोर आंदोलन करण्यास सुरुवात केली. हे आंदोलन एकदा झालं नाही तर काही ठराविक दिवसांच्या कालावधीनंतर शिवसेनेच्या नेत्यांनी एक नाही, दोन नाही तर तीनदा मुंबईमध्ये ते दाखल झाले आणि एका प्रकारे आंदोलन करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न Hemant Godse यांनी समर्थकांच्या माध्यमातून केला. त्यामुळे सुद्धा नाशिकचा जो पेच आहे, नाशिकचा जो संघर्ष आहे भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये तो वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. हे जरी असलं तर दुसरीकडे भाजपकडून केदा आहेर आणि दिनकर पाटील या दोन नेत्यांना कुठेतरी ग्रीन सिग्नल देण्यात आलाय का अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली होती. याचं कारण केदा आहेर आणि दिनकर पाटलांनी त्यांच्या प्रचारसभा असतील, नेत्यांच्या गाठीभेटी असतील, मतदारांना त्यांना भेटून चर्चा करणं असेल, या सगळ्या गोष्टी या दोन्ही नेत्यांनी सुरू केलेल्या होत्या. त्यामुळं जर हेमंत गोडसे यांचं तिकीट कापलं गेलं तर भाजपकडून केदा आहेर आणि दिनकर पाटील या दोन नावांची चर्चा सुरू झालेली होती. सुरुवातीला आपण जसं बघितलं की त्यांचा वादग्रस्त एक व्हिडिओ व्हायरल झाला, तिथून हेमंत गोडसे यांना भाजपने विरोध करण्यास सुरुवात केली होती. भाजपच्या नेत्यांची नावं समोर आली आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये एंट्री झाली ती राष्ट्रवादीची. आता राष्ट्रवादीची एंट्री कशी झाली तर सध्याच्या सरकारमधले मंत्री असलेले छगन भुजबळ यांना केंद्रीय भाजपच्या नेत्यांनी फोन करून निवडणूक लढण्याच्या सूचना केल्याचं वक्तव्य त्यांनी माध्यमांसमोर केलं, त्याचं वृत्त देखील आलं. आणि त्यानंतर अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांच्या स्टेटमेंटचा हवाला देत छगन भुजबळ यांनी नाशिक लोकसभेवरती दावा ठोकला. नुसता दावा ठोकला नाही तर त्यांनी नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये प्रचार करायला सुरुवात केली. तुम्हाला माहिती असेल मागच्या काही वर्षामध्ये मराठा आंदोलन सुरू झालं आणि त्यानंतर छगन भुजबळ यांनी घेतलेली भूमिका असेल, यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं काहीसं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे याच प्रकरणाचा फायदा घेण्यासाठी कुठेतरी दिल्लीतल्या नेत्यांनी छगन भुजबळांना ग्रीन सिग्नल दिलाय का अशी सुद्धा चर्चा माध्यमांमध्ये सुरू झालेली होती. आता राष्ट्रवादीने नाशिकमध्ये त्यांचा उमेदवार जाहीर केलेला नव्हता, दावा मात्र केलेला होता आणि समता परिषदेचे जे समर्थक आहेत छगन भुजबळ यांचे, दिलीप खैरे असतील त्यांचे निकटवर्ती ते मानले जातात, त्यांनी नाशिक लोकसभा लढण्यासाठी काही अर्ज घेऊन गेले, फॉर्म ते घेऊन गेले आणि त्यामुळे कुठेतरी चर्चा सुरू झाली की छगन भुजबळ हे निवडणूक लढणार आहेत, छगन भुजबळ यांना राष्ट्रवादीकडून तिकीट मिळणार आहे. परंतु अचानक एक दिवस छगन भुजबळ यांनी माध्यमांसमोर आले, त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी निवडणूक लढणार नसल्याचा दावा केला आणि राष्ट्रवादीच्या चर्चांना कुठेतरी ब्रेक मिळाल्याचं पाहायला मिळालं. आता भाजपच्या नेत्यांची चर्चा सुरू होती, केदा आहेर असतील, दिनकर पाटील असतील, छगन भुजबळ असतील, हे जरी सुरू होतं तरी सुद्धा हेमंत गोडसे मात्र काही शांत बसलेले नव्हते. हेमंत गोडसे यांना माहिती होतं की जे हेमंत पाटील आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेने त्यांचं तिकीट कापलेलं आहे, त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळमधून तिकीट देण्यात आलं. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून भावना गवळींचं तिकीट कापण्यात आलेलं होतं. रामटेकमधून शिवसेनेचे कृपाल तुमाने यांचं सुद्धा तिकीट कापण्यात आलं होतं. म्हणजे यवतमाळ, हिंगोली आणि रामटेक या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेने त्यांच्या विद्यमान खासदारांचं तिकीट कापून नव्या नेत्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. त्यामुळं कुठेतरी नाशिकमधून आपला पत्ता कट होऊ शकतो याची सुद्धा जाण ही हेमंत गोडसे यांना होती. त्यामुळे ते शांत बसलेले नव्हते. ते सातत्याने मुंबईमध्ये वाऱ्या करत होते, सातत्याने एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करत होते, वर्षा बंगल्यावरती जात होते, अनेक नेते वेगवेगळ्या पद्धतीने दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. भुजबळ सुद्धा स्टेटमेंट करत होते, केदार असतील, दिनकर पाटील असतील, या नेत्यांची चर्चा सुरू होती. परंतु अजून टेन्शन जेव्हा गोडसेंचं कधी वाढलं तर वेरूळचे मठाचे जे मठाधिपती आहेत शांतिगिरी महाराज यांनी नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढण्याची घोषणा केली आणि त्यानंतर ते नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. शहरामध्ये सुद्धा ते प्रचाराला आले. त्यांचा जो भक्त परिवार आहे तो सुद्धा बाबाजींच्या नावावरती एकत्र आला आणि त्यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेनेच्या नावाने उमेदवारी अर्ज भरला. त्यांचा अर्ज जरी अपक्ष असला तरी सुद्धा निवडणूक आयोगाने त्यांना सांगितलं की अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जर तुम्ही आम्हाला शिवसेनेचा एबी फॉर्म दिला तर आम्ही तुम्हाला शिवसेनेचा उमेदवार म्हणून मानू. आणि त्या दृष्टीने शांतिगिरी महाराज यांनी प्रयत्न सुरू केले आणि गिरीश महाजन हे शांतिगिरी महाराजांना भेटायला सुद्धा नाशिकमध्ये आले. त्यांच्यामध्ये एक चर्चा सुद्धा झाली आणि या भेटीमध्ये हेमंत गोडसे सुद्धा दोन्ही नेत्यांमध्ये पोहोचलेले होते. त्यामुळे कुठेतरी हेमंत गोडसे हे सातत्याने बॅकफूटवरती जात होते. राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा शांतिगिरी महाराज हे अपक्ष फॉर्म भरून एका प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा हेमंत गोडसे असतील यांच्यावरती प्रेशर निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. परंतु हेमंत गोडसे यांनी सातत्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क ठेवला, त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्ते सुद्धा मुंबईमध्ये आले होते, वर्षा निवासस्थानी आले होते, त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. आणि एकनाथ शिंदे त्यावेळेस काय करत होते तर एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे जे नाशिकमधले नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करत होते, हेमंत गोडसे यांना वगळून. आता शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत नाशिकमध्ये अजय बोरस्ते यांच्याशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रात्री गुप्त भेट घेतली होती, त्यांच्याशी खलबतं त्यांनी केले, त्यांच्याशी चर्चा केली होती. आणि दुसरीकडे ठाकरे गटाने Rajabhau Vaje यांना उमेदवारी जाहीर केली आणि परिणामी ठाकरे गटाचे नेते संभावित उमेदवार मानले जात होते ते विजय करंजकर हे यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्यांनी सुद्धा उमेदवारी ची मागणी केलेली होती, त्यांनी सुद्धा लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्यासमोर फक्त हेमंत गोडसे यांचंच नाव नव्हतं तर त्यांच्यासमोर विजय करंजकर, अजय बोरस्ते हे दोन नावं सुद्धा होती. या दोन नावांच्या नेत्यांसोबत सुद्धा एकनाथ शिंदे यांनी चर्चा केली, खलबतं केली आणि कुठेतरी त्यांचा समजूत काढण्याचा प्रयत्न केला आणि तो आता यशस्वी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शांतिगिरी महाराज यांच्यासोबत सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चर्चा केलेली होती आणि या ट्विस्ट आणि टर्म या सगळ्या नाशिकमध्ये ज्या पद्धतीने आल्या, ज्या पद्धतीने विरोध झाला, ज्या पद्धतीने आंदोलनं झाली, ज्या पद्धतीने एका तिकिटासाठी एक नाही तर चार चार नेत्यांची नावं समोर आली. भाजपचे दोन असतील, शिवसेना शिंदे गटाचे 3 नावं होती, गोडसेंना आपण जर एकत्र केलं तर, आणि शांतिगिरी महाराज अपक्ष होते, म्हणजे जवळपास 4 ते 5 नावं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे होती. दुसरीकडे भाजपचा उमेदवारासाठीच नाही तर जागेसाठी सुद्धा आग्रह होता आणि या सगळ्या जागांचा पेच संघर्ष संपून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेमंत गोडसे यांचं नाव जे आहे ते फायनल केलेलं आहे. राष्ट्रवादी आणि भाजप यांची जी इच्छुकांची भावगर्दी होती त्यांना सुद्धा बाजूला सारण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यश आलेलं आहे. परंतु भाजप आणि राष्ट्रवादी या महायुतीतल्या दोन घटक पक्ष असतील, महत्त्वाचे पक्ष असतील, या महत्त्वाच्या पक्षातील इच्छुक हे हेमंत गोडसे यांचं काम किती करणार यावर शिवसेनेच्या नाशिकमधील यशाचं गणित हे अवलंबून असणार आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.